कवितेचे नाव आहे मानवी देह. या कवितेत आशेवर जगणारे मानवी देहाचे वर्णन केले आहे. कोणी जाणकार व्यक्ती पुढे सरेल आणि मज संकटातून मुक्त करेल या आशेवर जगणारा मानवी देह क्षणाक्षणाला गांगरून पूर्णतः थंडावतो. सदा जीवनाच्या भीती कटकटीने शेवटी दूरच्या मरणाला कवटाळतो. पावला पावलाला वेदना संभवतात, मग विचारांचे वादळ घोंगावते डोईत. बाहेर कसं पडावे सारखा मेंदूला येतो ताण, तेव्हा मनुजाला कशाचेही नसते देखील भान. पण एक एक प्रश्न सुलगायला लागतात, अशा अनुभवाने जीवनाचे धडे उमजायला लागतात. क्रोध ज्याच्या असतो नसानसात, परिणामही होतो अंगामासात. रागीटपणा उमटतो म्हणे मोऱ्यावर, काळपट चट्टे दिसते म्हणे त्वचेवर. असा माणूस लहानसहान गोष्टीचा करतो राग आणि असा रटाळ स्वभाव पडतो महाग. इतरांकडून गुपित मिळती शिव्या शाप, अरे वेड्या जीवा आता तरी भाप. कळल उमजल जेव्हा गड्या तुला, उडेल तुझा थरकाप. पायाखालची जमीन देखील तुला देणार नाही साथ. पायाखालची जमीन देखील तुला देणार नाही साथ.